लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नववर्ष स्वागताच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरात कुठेही कोणतीही अप्रिय घटना घडू नये तसेच गालबोट लागू नये या उद्देशानं नाशिक शहर पोलीस प्रशासनाचा फौजफाटा 31चा सूर्य मावळताच रस्त्यावर आला. 13 पोलीस ठाण्याच्या हद्दीत ड्रंक अँड ड्राईव्हच्या 65 स्पॉट्सवर नाकाबंदीला सुरुवात करण्यात आली होती. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सोमवारी आयुक्तालयात बंदोबस्ताचा आढावा घेत दिलेल्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, मोनिका राऊत, प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, शेखर देशमुख, सचिन बारी, नितीन जाधव यांच्या नेतृत्वाखाली परिमंडळ 1 आणि 2 मध्ये बंदोबस्त नेमणूक करत कारवाईला प्रारंभ करण्यात आला. पोलीस ठाण्याच्या हद्दीत अचानकपणे स्टॉप अँड सर्चची मोहीम घेत वाहनांची तपासणीही करण्यात आली. दुचाकी, चारचाकी वाहनांची डिक्की तपासत कागदपत्रांची पडताळणी पोलिसांकडून करण्यात येत होती. हा बंदोबस्त पहाटे उशिरापर्यंत कायम ठेवण्यात आला. शहर आणि शहरालगत लेट नाईट सेलिब्रेशन आयोजित करण्यात आलेल्या हॉटेल्स, रिसॉर्टच्या ठिकाणी साध्या वेशात पोलिसांच्या विशेष पथकांनी भेट देत पाहणी केली. यावेळी काही बिभत्स प्रकार किंवा आक्षेपार्ह वर्तन अथवा अंमली पदार्थांचा वापर केला जात आहे का याबाबत खात्री करण्यात आली. मोठ्या सेलिब्रेशनच्या ठिकाणी बॉम्बशोधक नाशक पथकाकडून देखील तपासणी करण्यात आली. तर जुना गंगापूर नाका, जेहान सर्कल, मॉडेल कॉलनी चौक, मायको सर्कल, तरणतलाव सिग्नल, सारडा सर्कल, द्वारका, अडगाव नाका, panchvati कारंजा, रविवार कारंजा, मालेगाव स्टँड, गंगापूर गाव, Mumbai नाका, Indiranagar jogging track, Govindnagar track, Untwadi signal, ABB signal आदी चौकात वाहतूक पोलिसांसह पोलीस ठाण्याचे अधिकारी, अंमलदार तपासणी करत होते. पोलिसांच्या मदतीला होमगार्ड देखील तैनात होते. 200 पोलीस अधिकारी, 3000 पोलीस अंमलदार, 600 होमगार्डसह गुंडाविरोधी पथक, अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा युनिट 1 आणि युनिट 2चे पथक, मध्यवर्ती गुन्हे शाखा पथकाचे अधिकारी, अंमलदारही गस्तीवर उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.